मी माझ्या पहिल्या बायकोवर अत्याचार करायला सुरुवात केली, जेणेकरून ती स्वतःहून मला घटस्फोट देऊन निघून जाईल. मी तिच्यावर खूप अन्याय केला, पण तिने कधीही घटस्फोट मागितला नाही. अखेरीस त्रासून मीच तिला घटस्फोट दिला आणि त्या कंपनीच्या मालकाच्या मुलीशी लग्न केलं. आता मी मोठ्या गाड्यांमध्ये फिरायचो आणि ऐश करायचो. पण काही वर्षांनी माझं तिच्याशी भांडण झालं आणि तिने माझ्यावर फसवणुकीचा खटला दाखल करून मला जेलमध्ये पाठवलं. जेव्हा मी कोर्टात पोहोचलो तेव्हा जजला पाहून माझं काळीज तोंडाला आलं, कारण तो जज दुसरं कोणी नसून तर माझा जुन्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग होता. जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा मी खूप अभिमानाने गावात परत आलो. मला वाटलं होतं की आता माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात ते आनंदाश्रू दिसतील, जे प्रत्येक यशस्वी मुलाच्या यशावर झळकतात. पण मला कुठलाच अंदाज नव्हता की ते आधीच माझ्यासाठी निर्णय घेऊन बसले आहेत. माझ्या वडिलांचे एक खास मित्र होते, ज्यांची मुलगी शीतल, ती माझ्या आयुष्यात सती बनणार होती. हे ऐकून माझ्या डोक्यात एक विचित्र प्रतिक्रिया उमटली. शीतलचं नाव मला ओझं वाटायचं, एक निरर्थक गोष्टसारखं. तिच्याशी माझं वैयक्तिक वावगं असं काहीच नव्हतं, पण तिच्या नावापासूनच मला चीड यायची. ते नाव मला अशक्तपणा, मर्यादा आणि बालबोधतेची जाणीव करून द्यायचं. ती खरोखरच सुंदर होती हे खरं होतं, पण मी असं नव्हतो की फक्त सौंदर्यावर फिदा होईन. मला माझ्या आयुष्याचे निर्णय माझ्या अकलेने घ्यायचे होते, केवळ चेहरा पाहून नाही. मी फक्त सौंदर्याच्या आधारावर कोणालाही जीवनसाथी मानू इच्छित नव्हतो. मी लगेचच वडिलांना नकार दिला आणि स्पष्टपणे सांगितलं की मी गावातल्या मुलीशी लग्न करणार नाही. मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की मला एक अशी मुलगी पाहिजे जी सुशिक्षित असेल, उंच विचारसरणीची असेल, जी माझा दृष्टिकोन समजून घेईल, माझ्यासोबत स्वप्न पाहिल आणि माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून चालेल. पण माझ्या बोलण्याचा उलटच परिणाम झाला. जणू काही घरात भूकंप झाला असावा. वडिलांचा आवाज गरजून आला, आम्ही तुला जन्म दिला, तुला वाढवलं, तुझ्यासाठी आमचा सगळा त्याग केला आणि तू आता आमचा निर्णय मानणार नाहीस. मी मनातल्या मनात विचार केला, आई वडील आपल्या प्रेमाच्या मोबदल्यात हीच किंमत मागतात का, की मुलांनी त्यांचा प्रत्येक निर्णय मुकाटपणे मान्य करावा? माझी आई, जी नेहमी माझ्याशी प्रेमाने बोलायची, तीही त्या दिवशी कठोर झाली होती. जणू भावना हेच माझं शस्त्र बनलं होतं. तुझ्यासाठीच आम्ही आमचं सगळं काही दिलं असं ऐकावं लागलं. पप्पांनी तुझ्या शिक्षणासाठी स्वतःचं आरोग्य बिघडवलं. मी तर माझे दागिनेही विकले, फक्त तू शहरात जाऊन शिकावंस म्हणून. आणि आता तू एवढा उपकार विसरला आहेस की आमच्यासाठी एवढीशी तडजोडही करू शकत नाहीस. त्यांचे शब्द माझ्या काळजावर धारदार सुरेप्रमाणे आदळत होते. काय मी माझ्या आईवडिलांवर प्रेम केलं नव्हतं का? मी काय त्यांच्यासाठी माझ्या इच्छा मारल्या नव्हत्या का? आई रडत होती. पप्पांची तब्येत खालावली होती. त्यांची अवस्था पाहून मी स्वतःला एक दुष्ट मुलगा समजू लागलो होतो. मला जाणवू लागलं की जर मी नाही म्हटलं तर मी सर्वात मोठा नालायक ठरीन. दोन दिवसात पप्पा चार पायीवरून उठू शकले नाहीत आणि आईचं ब्लड प्रेशर एवढं वाढलं की ती देखील अंथरुणाला खिळून राहिली.
संपूर्ण कुटुंबात ह्या गोष्टीचा वणवा पसरला की मी लग्नाला नकार दिला, म्हणूनच आई वडिलांची ही अवस्था झाली. नातेवाईकांच्या टोमण्यांचा वर्षाव झाला. गावकऱ्यांच्या विषारी नजरा, बायकांची कुजबूज, हे सगळं मला आतून पोखरत होतं. मी विचार करत होतो, खरंच मी इतका वाईट आहे का? काय एक मुलाचा धर्म इतकाच असतो का की त्याने आपली सगळी स्वप्न फक्त आई वडिलांच्या आनंदासाठीच द्यावीत? काय माझ्या स्वतःच्या काही इच्छा, काही भावना असू नयेत का? मी स्वतःला जितका बळकट समजत होतो तितकाच मी आतून तुटलो होतो. शेवटी मी हार मानली. मी म्हटलं, ठीक आहे, मी शीतलशी लग्न करेन. हे शब्द उच्चारणं म्हणजे जणू एखादी मोठी लढाई हरल्यासारखं होतं. जणू मी माझ्या सगळ्या स्वप्नांना, इच्छांना, स्वाभिमानाला एका क्षणात गाडून टाकलं होतं. हे ऐकून घरच्यांचे चेहरे उजळले. पप्पांनी एक दीर्घ श्वास घेतला. आईच्या डोळ्यात शांतता पसरली आणि गावकऱ्यांनी देखील आता माझ्याबद्दल बोलणं थांबवलं. पण माझ्यासाठी हा क्षण म्हणजे जिवंतपणे मरण होतं. लग्नाची तयारी सुरू झाली आणि मी त्या सगळ्या गोंधळात एक तटस्थ पाहणारा होऊन गेलो. घरात लग्नाची लगबग होती. हसू, मेहंदीचा सुगंध, नातेवाईकांची गर्दी. पण मी या सगळ्यात एक परका वाटत होतो. शीतल, जिला मी कित्येक वर्ष पाहिलं नव्हतं, आता घरातच फिरताना दिसायला लागली होती. कधी एखाद्या बाईसोबत गप्पा मारताना तर कधी स्वयंपाकघरात काही करताना. जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा मनात पुन्हा तोच विचार आला. ती सुंदर आहे, पण तिच्याबद्दलचे जुने विचार मनात गडद झाले. ती अभ्यासात रस न घेणारी, लहानपणापासून सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी. मला अशा मुलींची भीती वाटायची ज्या आयुष्यात स्वतःची काही स्वप्नच ठेवत नाहीत. जणू जुन्या परंपरांच्या सावलीत जगण्यासाठीच जन्म घेतलेला असावा. माझ्या आईवडिलांना तिची स्तुती करताना पाहिलं की माझं रक्त उकळायचं. ती खूप सोज्वळ आहे, सगळ्यांची काळजी घेते, हे ऐकून मला विषासारखं वाटायचं. मला एक अशी जोडीदार हवी होती जी माझ्यासोबत चालेल, माझ्या विचारांपर्यंत पोहोचेल आणि माझ्या बरोबरीने उभा राहील. आणि शीतल माझ्या कल्पनांपासून खूपच लांब होती. मला जाणवलं, आई वडिलांनी माझा विश्वासघात केला आहे. शहरातले काही माझे मित्र लग्नाला यायला निघाले. त्यांच्याशी बोलून मला जरा दिलासा मिळेल असं वाटलं. पण जेव्हा त्यांना माझ्या परिस्थितीची कल्पना आली तेव्हा आधी ते हसले, माझी खिल्ली उडवली, पण नंतर माझी स्थिती पाहून सहानुभूती दाखवू लागले. लग्न पार पडलं. गावच्या रिवाजांनुसार सगळं काही झालं. मी ते कपडे घातले होते जे मला अजिबात आवडत नव्हते. मी तेच हावभाव, तेच रिवाज स्वीकारले जे माझ्यावर लादले गेले होते. आणि मी शीतलशी लग्न केलं, जिच्याशी लग्न करणं मला कधीच मंजूर नव्हतं. माझ्या मनात रागाचा आणि तिरस्काराचा वणवा पेटला होता, पण मी गप्प होतो. रात्र झाली. माझे मित्र मला घेऊन बसले. ते म्हणाले, गावातल्याही मुली आता हुशार झाल्या आहेत.
खूप नरमाई दाखवलीस तर डोक्यावर चढतील. पहिल्याच दिवशी तिला तिची जागा दाखव. त्या शब्दांनी माझ्यात एक विचित्र भाव उभा राहिला, जणू मी एखाद्या लढाईत उतरत होतो. मी मनात ठरवलं, ही मुलगी माझ्यासाठी योग्य नाही. ती म्हणजे एक शिक्षाच आहे. मी निर्णय घेतला, मी तिला जवळ येऊ देणार नाही. मी तिला मनात स्थानही देणार नाही आणि योग्य वेळ आली की मी तिला घटस्फोट देईन. पण थेट घटस्फोट दिला तर घरचे, गावकरी सगळे माझ्यावर कुरघोडी करतील. म्हणून मला असा मार्ग हवा होता की सापही मरावा आणि काठीही न तुटावी. मी असं वातावरण तयार करेन की ती स्वतःहून म्हणेल, मी या माणसासोबत राहू शकत नाही, मला मोकळं होऊ द्या. मी तिला इतकं दुर्लक्षित करेन, इतकं वाईट वागणूक देईन की ती स्वतःहून घटस्फोट मागेल. ही कल्पना डोक्यात घेऊन मी हळूहळू माझ्या खोलीकडे निघालो. डोळ्यात राग होताच, पायात बेचैनी होती. आज माझ्या आयुष्यात एक नवीन सुरुवात होणार होती, पण ती आनंदाची नाही तर तिरस्काराची होती. मी खोलीत शिरलो. ती वधूसारखी सजलेली पलंगाच्या कडेला शांतपणे बसलेली होती. चेहऱ्यावर घुंगट, खोलीत मंद प्रकाश होता आणि एक विचित्र शांतता भरून राहिली होती. मी दार बंद केलं आणि काही क्षण तसेच उभा राहिलो. मनातल्या तिरस्काराला अजून गडद करण्यासाठी मी स्वतःला पुन्हा आठवण करून दिली, हे सगळं माझ्या विरोधात एक कट आहे. आईबाबांच्या जबरदस्तीचा परिणाम आहे. मी याला कधीही स्वीकारणार नाही. हळूहळू मी तिच्या दिशेने पावलं टाकली. ती तशीच शांत बसून होती. थोडी थरथरत होती कदाचित. नवीन नवरीप्रमाणे ती सुद्धा मनात हजारो प्रश्न घेऊन बसली असावी. मी तिला दुर्लक्षित केलं. माझं घड्याळ काढून खुर्चीवर ठेवलं. बूट बाजूला काढून ठेवले. खोलीत फक्त माझ्या हालचालींचा आवाज होता. ती अजूनही शांत होती. मी तिच्याजवळ जाऊन उभा राहिलो, पण तिचा घुंगट उचलला नाही, ना काही प्रेमाचे शब्द बोललो. थेट कठोर शब्दात म्हणालो, हे सगळं माझ्या इच्छेविरुद्ध झालं आहे. मी हे लग्न फक्त आईबाबांच्या दबावाखाली केलं आहे. या नात्यात कोणतीही भावना नाही, ना प्रेम. तुला हे आधीपासूनच माहीत असावं. ती काहीच बोलली नाही. मी वाट पाहत होतो की कदाचित ती रडेल, काही बोलेल, काही विचारेल, पण तिने काहीही प्रतिक्रिया दिली नाही. तिची ही शांतता मला अधिकच चुभायला लागली होती. मी तिला चिडवण्यासाठी, तिच्यावर राग काढण्यासाठी काहीतरी कारण शोधत होतो, पण ती तर जणू सगळं मुकाट्याने सहन करत होती. काही क्षण मी तिला पाहतच राहिलो आणि मग खोलीच्या दुसऱ्या कोपऱ्यात जाऊन बसलो. मी तिच्याकडे नजर टाकणं सुद्धा टाळलं. मला तिला हे जाणवू द्यायचं होतं की ती माझ्या आयुष्यात एक जबरदस्तीने लादलेली व्यक्ती आहे, एक परकी. खोलीत वेळ सरकत होता. मी पलंगाच्या दुसऱ्या टोकाला जाऊन झोपलो. रात्रीच्या शांततेत मला हिचा हलकासा श्वास ऐकू येत होता. कदाचित ती रडत होती, पण मला काही फरक पडत नव्हता. मी डोळे बंद करून स्वतःला आठवत होतो. मला असं वागायचं आहे की ती स्वतःहून हा संसार सोडून जाईल. मी तिला कठोरपणे सांगितलं, पलंगावरून उठ आणि खाली झोप. तिने आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं, जणू माझ्या शब्दांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. मी जाणून होतो की ती आतून हादरली असेल, पण मला काहीच फरक पडत नव्हता. मी पुन्हा तिच्याकडे कठोरपणे पाहून सांगितलं, उठ आणि खाली झोप. खोलीत पलंगाशिवाय कुठेही नीट झोपण्यासाठी जागा नव्हती.
गावात सोफ्यांचं अस्तित्वच नव्हतं. एका कोपऱ्यात काही लाकडी चौकड्या होत्या, पण त्यावर झोपणं शक्य नव्हतं. तरीसुद्धा शीतल जणू काही वेगळ्याच मातीची बनली होती. तिथे एक जुनी दरी पसरलेली होती. मी तिला पुन्हा रागाने सांगितलं, माझी भाषा समजत नाही का? मी दमलोय, मला झोपायचं आहे. माझं तोंड काय पाहतेस? मी वाक्य पूर्ण करत नाही तोच तिचा हात पकडून मी तिला पलंगावरून खाली उतरवलं. ती डगमगली, उभी राहिली, पण काहीच बोलली नाही. कदाचित तिच्याकडे आता शब्दच उरले नव्हते. मला काही फरकच पडत नव्हता. मी सरळ पलंगावर जाऊन झोपलो. माझे डोळे बंद केले, पण मला जाणवत होतं ती काही क्षण तशीच उभी राहिली होती. कदाचित मनात विचार करत होती, हे खरंच घडतंय का, की हा एखादा भयंकर स्वप्न आहे का, माझं नशीब असं आहे का? थोड्या वेळाने मला जाणवलं, ती खाली जमिनीवर बसली. मी एक कुशी बदलली आणि रात्र गेली आणि मी अगदी शांतपणे झोपून गेलो. शीतलने कदाचित पूर्ण रात्र बसून काढली असावी किंवा थंड जमिनीवर झोपण्याचा प्रयत्न केला असावा, पण मला तिची काहीच फिकीर नव्हती. सकाळी जेव्हा माझी झोप पूर्ण झाली तेव्हा ती अजूनही जमिनीवर बसलेली होती. तिची अवस्था विचित्र वाटत होती, जणू तिला रात्रभर झोप आलीच नाही. पण मी तिच्याकडे लक्ष देणं टाळलं आणि खोलीबाहेर आलो. खोलीबाहेर आल्यावर मला घरात एक वेगळीच अस्वस्थता जाणवली. आई, बाबा, नातेवाईक सगळेच चिंतेत वाटत होते. मी भुवई उंचावत विचारलं, काय झालं? आईचा आवाज हलकासा थरथरत होता. शीतलची तब्येत खूपच खराब झाली आहे, तिला तातडीने हॉस्पिटलला न्यावं लागेल. मी खांदे उडवत म्हणालो, अरे ताप आला असेल तर त्यात काय एवढं विशेष? पण सगळेजण एवढे घाबरले होते, जणू काही आधीच काहीतरी अनर्थ घडलेलं होतं. मी आईच्या डोळ्यात पाहिलं, तिथे काळजी नव्हे तर राग होता. बाबांनी मला वेगळ्याच नजरेने पाहिलं, जणू त्यांच्या डोळ्यातून माझ्या वागण्याचं खरं रूप प्रतिबिंबित होत होतं. शीतलला गाडीत बसवून बाबा तिला घेऊन गेले. मी फक्त उभा राहून बघत राहिलो. कुणीही काहीही बोललं नाही, पण सगळ्यांच्या नजरा माझ्यावर आरोप करत होत्या. कदाचित सगळ्यांच्या मनात एकच विचार होता, मी शीतलला त्रास दिला आहे. मला त्याने काहीच फरक पडत नव्हता. मी काहीच स्पष्टीकरण दिलं नाही. संध्याकाळी जेव्हा आई बाबा परत आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर फक्त राग आणि दुःख दिसत होतं. आई थेट माझ्या खोलीत आली आणि दार जोरात बंद केलं. ती रागानेच म्हणाली, तुला काहीच लाज वाटत नाही का? ती तुझी बायको आहे. लग्नाचा पहिलाच दिवस आणि तू तिला अशी वागणूक दिलीस की ती आजारी पडली. बाबांनीही कठोर आवाजात सांगितलं, शीतलसारखी चांगली सोज्वळ मुलगी तुला पुन्हा मिळणार नाही. ती गावातल्या सगळ्यात सुंदर आणि गुणी मुलींमध्ये एक आहे. आईच्या डोळ्यात पाणी होतं. हीच ती शीतल आहे जी लहानपणी तुझ्या मागे फिरायची, तुझ्यासाठी खायला काहीतरी आणायची, आणि आज तूच तिच्याशी असं वागत आहेस. मी शांत उभा राहिलो. मनात जळत होतो, पण पश्चातापाने नव्हे तर रागाने. मला त्यांच्या बोलण्याने काहीच फरक पडला नाही. मी जोरात आवाजात म्हणालो, मला प्रवचन नका देऊ. मी फक्त एक रात्र तिच्यासोबत घालवली, काही त्रास दिला नाही. जर ती आजारी पडली असेल तर ती तिची जबाबदारी आहे.
आईच्या डोळ्यातला विश्वास खचून गेला होता. बाबांचा चेहरा रागाने लाल झाला होता, पण ते काहीच बोलले नाहीत. मी खोल श्वास घेतला आणि ती दोघं खोलीतून बाहेर गेली. मी एकटा उभा राहिलो, विचार करत होतो, हे सगळं कधी संपेल? मला माझ्या लग्नाची चीड वाटत होती, शीतलचीही. इतकंच नव्हे तर स्वतःविषयीही मला घृणा वाटू लागली. माझ्या मित्रांनी पूर्वी मला सांगितलेलं आठवलं, लग्न करून अडकेल, ते खरं ठरत होतं. थोड्याच वेळात मी दरवाजा बंद केला आणि पलंगावर बसलो. डोळे बंद केले आणि मनात ठाम वचन दिलं, मी शीतलला कधीही माझ्या आयुष्याचा भाग होऊ देणार नाही. ती केवळ एक गरज आहे, जेवण बनवणारी, घरकाम करणारी आणि आईबाबांना खुश ठेवणारी. मी कधीच तिच्या भावना, तिचे स्वप्न, तिचं अस्तित्व समजून घेतलं नव्हतं. ती सगळं सहन करत राहिली. मी कधीही विचार केला नाही की तीही एक जिवंत माणूस आहे, भावना असलेली, आशा ठेवणारी. मी रागाने बोलायचो, तिला दोष द्यायचो, क्वचित विनाकारणही अपमान करत होतो, पण ती कधीच तक्रार करत नव्हती. ती कोणत्या मातीची बनली होती हेच मला समजत नव्हतं. ती सगळं सहन करत राहिली. बाहेर लोकांना वाटायचं आम्ही एक सुखी जोडपं आहोत, कारण ती घरात हसतमुख राहायची, सगळ्यांचा आदर करत. पण आमचं खाजगी आयुष्य केवळ एकटेपणाचं होतं. माझ्याकडून शून्य प्रेम. ती मला नकोशी होती, पण तीही माझ्या आयुष्यातून जाण्यास तयार नव्हती. पण मग एक दिवस असं काही घडलं ज्यामुळे माझं सगळं आयुष्य वळणावर आलं. माझ्या वडिलांचं निधन झालं. ते माझ्यासाठी नेहमी एक अडथळा वाटायचे. त्यांची तत्व, शिकवण मला आवडत नसे. मला वाटायचं की ते जिवंत असताना मी कधीच माझ्या मर्जीप्रमाणे जगू शकणार नाही. पण आता त्यांच्या मृत्यूनंतर मी पूर्णपणे मोकळा झालो होतो. त्यांचा अंतिम संस्कार पार पडताच मी शीतलला घटस्फोट दिला. ती फक्त बघतच राहिली, जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तिने सगळं सहन केलं आणि मी काय दिलं? एक कागदाचा तुकडा, तिच्या स्वप्नांना आणि तिच्या सहनशीलतेला चिरडणारा. मी सांगितलं, मी शहरात जातोय, आईला सांगा मी पैसे पाठवत राहीन, पण आता मला माझं आयुष्य माझ्या मर्जीप्रमाणे जगायचं आहे. आईने मला खूप समजावलं, रडली, पण मी ऐकलंच नाही. माझं सामान घेतलं आणि निघून गेलो. ही माझ्या आयुष्याची सर्वात मोठी चूक ठरली. मी माझ्या बॉसच्या मुलीशी लग्न केलं, जी मला खूप आवडत होती. आयुष्य तसंच पुढे चालत राहिलं, पण हळूहळू मला जाणवू लागलं की करीना एक चांगली पत्नी ठरत नव्हती. ती एक स्वतंत्र, स्वतःच्या मर्जीने जगणारी स्त्री होती. तिच्यासाठी लग्न म्हणजे केवळ एक करार होता, एक खेळ. त्यात ते प्रेम, ती जाणीव, ती बांधिलकी नव्हती जी एक खरी पत्नीमध्ये असते. करीनाने कधी माझ्यावर फार लक्ष दिलं नाही, ना ती माझ्या गरजांची काळजी घेत असे जसं शीतल घेत होती. माझं तिच्या आयुष्यात असणं ते फक्त नावापुरतं होतं. ती तिच्या वाटेवर चालायची आणि मी फक्त एक सोबती होतो, तिच्या आयुष्यात सहभागी नव्हे. मग एक दिवस तिने अशी गोष्ट सांगितली जी ऐकून मी हादरलो. मला मूल नको आहे. मी माझं स्वातंत्र्य त्यांच्यासाठी गमावू शकत नाही. ही गोष्ट मला समजलीच नाही. माझ्या विचारांप्रमाणे लग्नानंतर मूल हेच आयुष्याचं पुढचं पाऊल असतं, पण करीनाचे विचार पूर्ण वेगळे होते.
मी तिच्याशी यावर काही बोलणं टाळलं, पण मनात एक अस्वस्थतेची लहर पसरली. मी सुरुवातीला हे दुर्लक्ष केलं, पण मनात जाणवू लागलं की हे काही सामान्य नाही. एक दिवस मी तिला म्हणालो, तुला पुरुष मित्रांशी इतक्या जवळकीने बोलण्याची काय गरज आहे? करीनाने आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. ते माझे मित्र आहेत, जसं तुझे मित्र आहेत. मी स्पष्टपणेच म्हणालो, पुरुष आणि स्त्री यांच्यात खरी मैत्री नसते. हे ऐकून करीना चिडली. ती मोठ्याने बोलली, म्हणजे तू सुद्धा गावाकडच्या संकुचित विचार करणाऱ्या पुरुषांपैकी एक आहेस तर, जे स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर विश्वास ठेवत नाहीत. तिचे हे शब्द जणू माझ्या काळजावर एक बाणच होते. माझा राग अनावर झाला आणि आमच्यात पहिल्यांदाच मोठं भांडण झालं. करीना तिच्या विचारांवर ठाम होती आणि मी माझ्या विचारांवर. ती मान्य करायला तयारच नव्हती की एका विवाहित स्त्रीचे अशा प्रकारचे पुरुष मित्र असू नयेत. ती हे समजून घेण्यासही तयार नव्हती की हे आपल्या नात्यावर परिणाम करू शकतं. भांडण वाढत गेलं. शेवटी मीच माघार घेतली, कारण मी नातं टिकवायचं ठरवलं होतं. मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, कारण मी अजूनही आमच्या नात्यावर विश्वास ठेवत होतो. पण त्याच दिवसानंतर माझ्या मनात पहिल्यांदा एक विचार डोकावला, कदाचित मी चूक केली आहे. बहुतेक जे आयुष्य मी निवडलं आहे ते वास्तव नाही, तर एक भ्रम आहे. एक असं स्वप्न जे हळूहळू वास्तवाच्या उजेडात विरून जात होतं. करीनाच्या वागण्यात दिवसेंदिवस काही गोष्टी जाणवू लागल्या. ती एखाद्या गोष्टीला फार लवकर कंटाळायची आणि लगेच नवीन गोष्टींकडे वळायची. एक दिवस मी तिला फोनवर बोलताना ऐकलं. ती हसत होती आणि म्हणत होती, माझं मन भरलंय आता. तुला माहीत आहे का, एकदा माझं मन भरलं ना की मी पुन्हा त्या गोष्टीकडे वळून सुद्धा पाहत नाही. मग मी काहीतरी नवीन शोधते. हे ऐकून मी विचार करू लागलो, ती कशाबद्दल बोलत आहे? कुठला तरी जुना पर्स की फोन? कारण तिचं वागणं तसंच होतं. दररोज काहीतरी नवीन. करीनाला महागडे ब्रँडेड कपडे आणि वस्तू विकत घ्यायची हौस होती, पण माझ्या मनात एक विचित्र शंकेचं बीज रुजायला लागलं होतं. काही दिवस ती माझ्यासोबतही केवळ एका वस्तूप्रमाणे वागत तर नाही ना? मी तो विचार झटकून टाकला, पण तो वारंवार मनात घोळत राहिला. काही दिवसांनी ऑफिसमध्ये एक विचित्र बेचैनी जाणवायला लागली. कंपनीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली होती. अचानक एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग बोलवण्यात आली. करीनाचे वडील, काही सिनियर ऑफिसर आणि मोठ्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. वातावरण तणावपूर्ण होतं. करीनाचे वडील गडगडाटी आवाजात म्हणाले, कंपनीमध्ये मोठा घोटाळा झाला आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कंपनीला कोट्यावधींचा तोटा झाला आहे आणि बाहेरच्या कंपन्यांनी दबाव टाकायला सुरुवात केली आहे की खरा गुन्हेगार समोर यावा, नाहीतर कायदेशीर कारवाई होईल. मला विश्वासच बसत नव्हता. मी कधीही कोणत्याही बेकायदेशीर कामात सामील झालो नव्हतो. मी नेहमी कंपनीच्या हितासाठी निर्णय घेतले होते.
तेही करीना आणि तिच्या वडिलांच्या संमतीने. पण मला कल्पना नव्हती की पुढे काय होणार आहे. मीटिंग रूममध्ये अचानक शांतता पसरली. करीनाचे वडील खोल श्वास घेत माझ्याकडे बोट दाखवत म्हणाले, हे सगळं तुझंच काम आहे. मी अवाक झालो. मी करीनाकडे पाहिलं, पण तिच्या चेहऱ्यावर कसलीही घाबरलेली प्रतिक्रिया नव्हती. ती शांत बसलेली होती. तिने तिच्या वडिलांचं समर्थन करत म्हणाली, हो, हे सगळं यानेच केलं आहे. मी समजावण्याचा खूप प्रयत्न केला की मी निर्दोष आहे, पण त्यांनी आधीच माझ्याविरुद्ध खोटे पुरावे तयार ठेवले होते. त्याच संध्याकाळी जेव्हा माझा वकील मला भेटायला आला, त्याने अजून एक धक्का दिला. करीनाने कोर्टात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आहे. हे ऐकून माझा श्वास अडकला. करीनाने कोर्टात म्हटलं होतं, मी एक गैरजबाबदार नवरा आहे. मी कंपनीचं नुकसान केलं आहे, त्यामुळे ती माझ्यासोबत राहू इच्छित नाही. तो क्षण होता जेव्हा मला जाणवलं, करीनाने माझं आयुष्य केवळ एक खेळ समजून घेतलं होतं. ती मुलगी जिला मी सगळं देऊन टाकलं, तिनेच माझ्यावर विश्वासघात केला. काही दिवसातच माझ्यावर कायदेशीर कारवाई सुरू झाली. माझ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. मी तुरुंगात होतो, एका काळोख्या कोठडीत, स्वतःच्या चुका आठवत. जर माझे वडील हयात असते तर कदाचित मला या अवस्थेत पाहून काहीतरी केलं असतं. आई गावात होती. तिला कायद्याचं काहीही कळत नव्हतं. मी तिला सांगण्याचं धाडसही करू शकलो नाही, कारण ती हे ऐकूनच संपून गेली असती. माझे सगळे मित्र जे माझ्या यशात सहभागी होते ते आता गायब झाले होते. आता कोणाचं पाठबळ नव्हतं, ना पैसा ना ओळख. माझा वकील म्हणाला, केस कठीण आहे, पण जज जर दयाळू असेल तर कदाचित काही मदत होऊ शकेल. मी आशेने तयार झालो. जेव्हा मला कोर्टात हजर केलं गेलं तेव्हा कोर्टात गर्दी होती. मी जजकडे पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जज कोण होती माहीत आहे का? शीतल. तीच शीतल, जिला मी बेकार, अनपढ, अशिक्षित समजून नाकारलं होतं, तीच आता एका सन्माननीय जजच्या खुर्चीत बसली होती. माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला. मी जवळजवळ बेशुद्धच झालो होतो. कारवाई थांबवावी लागली. मला बाजूच्या खोलीत नेण्यात आलं. काही वेळाने दरवाजा उघडला. शीतल आत आली. मी क्षीण आवाजात म्हणालो, शीतल, मला फसवलं गेलं आहे. ती हसली, पण तिचं हसू व्यंगाने भरलेलं होतं. आता आठवलं की तू निष्पाप आहेस. जेव्हा मी तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं स्वप्न पाहत होते तेव्हा तू मला एका अशिक्षित गावठी मुलीसारखं हिणवत होतास. तुला माहीत आहे का, मी तुझ्यापेक्षा अधिक शिकलेली होते. तुला काय वाटलं, मी तुझ्या लायकीची नव्हती? मी गडबडलेल्या आवाजात म्हणालो, शीतल, मला माफ कर, मला मदत कर. तू आमच्या कुटुंबातली आहेस, किमान त्या नात्याची आठवण ठेव. ती म्हणाली, नातं आठवलं? जेव्हा तू मला घरातून हकलावून दिलंस तेव्हा नातं कुठं गेलं होतं? मी इथे फक्त हे पाहायला आले होते.
की तू या स्थितीत कसा पोहोचलास. आता निर्णय कायदा करेल. शीतलने निकाल दिला नाही, पण केसची पुढची तारीख दिली आणि काही दिवसांनी पोलिसांना असे पुरावे मिळाले ज्याने हे सिद्ध झालं की मला फसवण्याचा कट करीना आणि तिच्या वडिलांनी मिळून रचला होता. त्यांच्यावर दहा वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली आणि मी निर्दोष ठरलो. मी शीतलची माफी मागायला गेलो. तिने हसून म्हणाली, मी तुला माफ केलं आहे, पण ते दया म्हणून नाही, फक्त न्यायाच्या मार्गावर मी उभी राहिले. मी तिला पुन्हा आपल्या आयुष्यात येण्याची विनंती केली, पण ती म्हणाली, मी आता पुढे निघून गेले आहे, मला कुठल्या साथीची गरज नाही. मी तिला जोर देऊन काहीही म्हणालो नाही. गावात परत गेलो. आईला मिठी मारून खूप रडलो. मी खूप काही शिकलो होतो, खूप काही गमावून. ही माझी चुकांची गोष्ट होती. माझी सर्वात मोठी चूक म्हणजे आई वडिलांच्या निर्णयावर विश्वास न ठेवणं. त्यांनी शीतलसारखी मुलगी माझ्यासाठी निवडली होती, खरी, वफादार, समंजस. पण मी मात्र करीनासारख्या चमकदार बाह्य तेजामागे गेलो, जी आतून पूर्णपणे रिकामी होती. मी शीतलला कधी समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. जर वेळ परत आणता आला असता तर मी तिला थांबवलं देखील असतं, समजून घेतलं असतं आणि तिच्या प्रेमाला आपलं केलं असतं. पण वेळ गेली होती. आज मी जाणतो, आयुष्यात सगळं आपल्या मनासारखं होत नाही. कधी प्रेम अधुरं राहतं किंवा कधी आपण समजलेलं प्रेम खरं नसतं. पण याचा अर्थ संघर्ष थांबवण्याचा नसतो. जिंकणं म्हणजे सगळं मिळवणं नाही. जिंकणं म्हणजे पुन्हा उठून चालायला शिकणं असतं.